रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? आज आपण जाणून घेऊ की मृत्यूच्या वेळी त्रास का होतो, का मृत्यूच्या वेळी आपण देह लवकर सोडू शकत नाही, काय कारण आहे त्यामागचं, हे आपण आज जाणून घेऊ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गरुड पुराणानुसार ज्यावेळी मृत्यूची वेळ येते, मृत्यूची वेळ जवळ येते, त्यावेळी त्या व्यक्तीला आपण जे आयुष्यभर कर्म केले आहेत, मग ते चांगले असतात वाईट असतात, दोन्ही त्याच्या डोळ्यासमोर फिरत असतात. मग ते कर्म आठवताना तो त्रास होतो आणि तो जे वाईट कर्म केलेले आहेत त्याबद्दल पश्चाताप होतो की आपण हे का केलं असेल, हे केलं असेल. आणि ते कर्म जे काही केले चांगलं वाईट, ते त्या प्रत्येक कर्माची उजळणी ही आपल्याला त्यावेळी जो व्यक्ती मृत्यूची वेळ आलेली आहे ज्या व्यक्तीची, त्यावेळी त्याला ती दिसत असते की आयुष्यभरात कुठलं चांगलं आणि कुठलं वाईट कर्म केलेलं आहे. तसंच एका दृष्टिकोनातून जर पाहिलं तर ज्यावेळी मृत्यूची वेळ येते आणि आपण चांगले वाईट केलेले कर्म आपल्या डोळ्यासमोर फिरतात, त्यावेळी तिथे उद्देश असतो की हे माझ्याकडून वाईट घडले आणि आता पुढे चालून त्या वाईट कर्मांचं मला कसं फळ मिळतंय. आपण गरुड पुराणाप्रमाणे की प्रत्येक कर्माचं फळ हे नरकामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे भोग तिथे सांगितलेले आहेत. मग आता ते भोग कसे भोगायचे, मग ते ते आठवून तो जीव त्या शरीराला सोडत नाही, कारण त्यावेळी त्याला असं वाटतं की हे शरीर मी सोडलं तर पुढे जाऊन मला या भोगांचा सामना करावा लागेल, या भोगांतून जावं लागेल. जे आपण कधी ऐकलेले असतात की प्रत्येक या पापाचं ते फळ आहे, त्या चुकीचं ते फळ आहे, या कर्मातून मला जावं लागेल आणि मला हे भोगावं लागेल. मग मी हे शरीर सोडलं तर या गोष्टीतून मला जावं लागेल, त्यामुळं मला हे शरीर सोडायचं नाही, असं त्या जीवाची आसक्ती त्या शरीराबद्दल होते. अजूनही इथे एक म्हणणं असं असतं की ज्यावेळी मृत्यूची वेळ येते त्यावेळी एका वेळी 1000 विंचू दंश केल्याची जाणीव त्या व्यक्तीला होत असते. सहजासहजी जीव त्या शरीराचा त्याग करत नाही, म्हणूनच त्या शरीरातून प्राण जाताना इतका त्रास होतो.
जीवाला आपल्या कर्माचे फळ पुढं चालून भोगावे लागावं नाही. आणि आता जसं प्रायश्चित्त झालं असेल, शेवटच्या क्षणी प्रायश्चित्त झालेलं आहे, मग आता ते या शरीरात राहूनच ते आपण ते कर्म सुधारावं अशी अपेक्षाही तिथे कदाचित निर्माण होत असेल. प्रत्येक वेळी दृष्टिकोन वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहिल्यानंतर आपल्याला एकच सत्य समोर येतं की आपल्या अवचेतन मनावर जे काही संस्कार झालेले आहेत, कारण आपण चेतन मन प्रत्येक गोष्ट आठवू शकत नाही, पण अवचेतन मनाला आपल्या हा जन्मात अगदी जन्म घेतल्यापासून आणि मागच्या जन्मापर्यंत, त्याच्या मागचा जितके आपली जन्म घेतलेली आहेत त्या प्रत्येक जन्माचा आठवणींचा साठा हे आपल्या अवचेतन मनामध्ये झालेला असतो. आणि ज्यावेळी शरीराचा त्याग करायचा असतो त्यावेळी अवचेतन मनाला हे जाणीव होते की हे शरीर मिळवण्यासाठी पण फार, मानव शरीर मिळवण्यासाठी पण फार तेवढा प्रवास करून हे मानव शरीर मिळालेलं असतं. आपण ऐकतो ना की 84 लक्ष योनी फिरल्यानंतर मानव जन्म मिळतो. तसंच असतं की प्रत्येक जन्म आपल्याला हात घ्यावा लागतो आपल्या कर्मानुसार, मग त्या त्या योनीमध्ये आपला जन्म होतो. मग अवचेतन मनाला असं वाटत राहते की आता जर हा जन्म, हा देह सोडला तर पुढचा जन्म कसा आहे तो माहीत नाही. मग मृत्यू नंतरचा जो प्रवास आहे त्या मृत्यूनंतरच्या प्रवासाला तो जीवात्मा घाबरत असतो आणि म्हणून ते शरीर लवकर न सोडण्याची त्याची त्या शरीराबद्दलची आसक्ती तिथे निर्माण झालेली असते. त्यामुळं सहज प्राण शरीरातून जात नाही आणि मरते वेळी जीवाला असा असंख्य जो शब्दात न वर्णन करता येणारा जो त्रास आहे तो मृत्यूच्या समयी जीवाला होतो. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इति श्रीकृष्ण अर्पण.